जमीन खरेदी विक्रीच्या व्यवहारात बनावट कागदपत्रे, खोटे मालक उभे करून आणि बनावट सह्यांच्या आधारे अहिल्यानगरमधील सावेडी भागातील डॉक्टरची तब्बल चौदा कोटी सहासष्ट लाख एकावन्न हजार रुपयांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात तीस जणांविरोधात कटकारस्थान रचून फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा प्रकार डिसेंबर दोन हजार सतरा ते फेब्रुवारी दोन हजार एकवीस या कालावधीत नगर तालुक्यातील निंबळक गावच्या शिवारात घडलाय. याबाबत डॉक्टर अनिल आठरे पाटील यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्य संशयित आरोपी भाजपचा माजी नगरसेवक स्वप्नील शिंदे, अमोल जाधव आणि त्यांच्या इतर साथीदारांनी संगनमत करत हा कट रचला. संशयित आरोपींनी डॉक्टर आठरे यांच्या जमीन खरेदी विक्रीच्या वेगवेगळ्या व्यवहारात सुरुवातीला त्यांचा विश्वास संपादित केला. नंतर आरोपींनी बनावट कागदपत्र, बनावट मिळकती दाखवल्या. इतकंच नव्हे तर बनावट मालक आणि खोटे लोक उभी करून त्यांच्या बनावट सह्या करून फिर्यादीला दस्त हस्तांतरित केलं. या खोट्या कागदपत्रांआधारे आरोपींनी डॉक्टर आठरेंकडून वेळोवेळी पैसे उकळले. त्यांची चौदा कोटी सहासष्ट लाख एकावन्न हजार रुपयांची फसवणूक केल्याचं फिर्यादीत नमूद आहे. डॉक्टर आठरे यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी स्वप्नील शिंदे, अमोल जाधव, भाऊसाहेब नागदे, चंद्रशेखर शिंदे, दत्तू सस्ते, श्रीकांत आल्हाट, रॉकी कांबळे, सुनील देसाई, अनिल देसाई, सुमन देसाई, ज्योती कांबळे, प्रशांत गायकवाड, महेश कुऱ्हे, अरुण खरात, गणेश तकडे, गणेश साबळे, लखन भोसले, विजय वैरागर, भारत फुलमाळी, रामा पवार, प्रेमचंद होनचंद कांबळे, वैशाली स्वामी, मिनल स्वामी, सुनील वैरागर, संतोष कदम, साजिद शेख, संजय अल्हाट, सचिन शिंदे आणि इतर अनोळखी साथीदारांवर गुन्हा दाखल केलाय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.